नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे चॅनल लाईफ is जर्नीवर आपले स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आज आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे आणि कवितेचं शीर्षक आहे चला आज चंद्रावर जाऊ. आणि माझी ही कविता आज खास बालमित्रांसाठी आहे आणि ही कविता ऐकून बालमित्र नक्कीच आनंदित होतील. आपणही कधी लहानपणी गोष्टी ऐकायचो चांदोमामाच्या आणि आपल्याला आई किंवा आजी सांगायची की चांदोमामा हा निमोनीच्या झाडामागं लपला आहे किंवा चांदोमामाला आपण पत्र पाठवलं आहे. आपण खेळही खेळायचो, आमच्या मामाचं पत्र हरवलं. तर चांदोमामाला आपण लहानपणी लिहिलेलं पत्र आहे, त्याचं उत्तर मात्र आजवर मिळालं नाही आणि अजूनही त्या पत्राची आपण वाट पाहतोय की चांदोमामाने पत्राचं उत्तर का दिलं नाही. तर आजची माझी बालकविता आहे, तर बालमित्रांनी याचा नक्कीच आनंद घ्यावा आणि माझ्यासोबत आपणही आज आपण चंद्रावर चलावं आणि चांदोमामाकडून आपल्या पत्राचं उत्तर नक्कीच घ्यावं. चला आज आपण चंद्रावर जाऊ. मित्रांनो, चला आज आपण चंद्रावर जाऊ. तेथे जाऊन चांदोमामाची भेटही घेऊ. खालून दिसतोय चांदोमामावर डाग, खालून दिसतोय चांदोमामावर डाग, आज तो डागही आपण पुसून येऊ. चंद्रावर आहे म्हणतात पाणी. बालमित्रांनो, चंद्रावर आहे म्हणतात पाणी, मग त्या पाण्याची चवही आपण घेऊ. जर असेल ते आपल्या पिण्यायोग्य तर मग चांदोमामाचा पाहुणचारही आपण खाऊ. लहानपणी पाठवले आपण चांदोमामाला पत्र, लहानपणी पाठवले आपण चांदोमामाला पत्र, आज त्या पत्राचे उत्तरही घेऊन येऊ. आणि ते निमोनीच्या झाडामागे का लपतात, आज चांदोमामाला तेही आपण विचारून येऊ. चला आज आपण चंद्रावर जाऊ. बालमित्रांनो, चला आज आपण चंद्रावर जाऊ. आपण जरा बाहेरचे जगही फिरून येऊ. अन जर आवडला आपल्याला तो परिसर तर मग तेथे आपण थोडी जागाही विकत घेऊ. चंद्रावर गेलंय आधीच आपलं यान. बालमित्रांनो, चंद्रावर गेलंय आधीच आपलं यान, सोबत त्याला इंधनही घेऊन जाऊ. अन जर ते चालूच नाही झालं तर मग त्याला तिथेच चार्जिंगला लावून येऊ. चला आज आपण चंद्रावर जाऊ. चला आज आपण चंद्रावर जाऊ. तिथे जाऊन चांदोमामाची भेटही घेऊ. खालून दिसतोय चांदोमामावर मोठा डाग, आज तो डागही आपण पुसून येऊ. आज तो डागही आपण पुसून येऊ.
धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि यापुढेही माझ्या चांगल्या चांगल्या हास्य कविता, बाल कविता आणि मोटिवेट करणाऱ्या कविता येणार आहेत, त्यामुळे आपण माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.